अहो या गरीबीनं दाटा दूट केली या भादोघांची आहो या गरीबीनं केली या माझी मुंबईला जाण्याची वेळ होती त्या बांधा बांधाबाध झाली भाग विक निघाली माझी मैन चांदणी शुक्राची गाउंद्रीला येताच खळी कोमेजली तिच्या मनाची शिकस्त केली मी तिला हसवण्याची खैरात केली पत्रांची वचनांची दागिद्यांनी मडवून काढायची बोली केली शिंदे शाही तोड्याची आणि साज कोल्हापुरी वजर गळ्यात माळ पुतळ्याची कानात गोखर पायात मासुळ्या हे कानात गोखर पायात मासुळ्या दंडकची बरी उमलली नाही कळी तिच्या अबरीची आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची मैना खचली मना महिना खचली मनात हसली गा I'm